नमस्कार. राज्यात पुढील 48 तास पावसाचे. विदर्भ आणि मराठवाड्यात मेघगर्जनेसह कोसळणार जोरदार पाऊस. पाहूया अंदाज हवामानाचा. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. राज्यातील विविध भागात सलग आठवडाभर पावसाने जोरदार हजेरी लावली. या पावसाचा शेती पिकांना मोठा फायदा झाला. खरीप हंगामातील मका, कापूस तसेच सोयाबीनचे पीक बहरल्याने बळीराजा सुखावला. सततच्या पावसामुळे धरणातील पाणीसाठ्यातही समाधानकारक वाढ झाली आहे. याच दरम्यान मागील 2 दिवसाच्या विश्रांतीनंतर आता राज्यात पुन्हा एकदा जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. आज सोमवारपासून राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाला सुरुवात होईल असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. याच पार्श्वभूमीवर काही जिल्ह्यांना पावसाचा अलर्ट देखील जारी करण्यात आला आहे. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामधील विविध ठिकाणी पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. तसेच पुणे, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यातही मुसळधार पावसाची शक्यता आहे. सातारा जिल्ह्याला पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. कोल्हापूर जिल्ह्यातही अतिवृष्टीची शक्यता वर्तवण्यात आल्याने पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत आणखीन वाढ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. दुसरीकडे आज पुणे शहरासह जिल्ह्यातही पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मराठवाडा आणि विदर्भातील काही जिल्ह्यात तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. पुढील 2 दिवस मराठवाड्यात मुसळधार पावसाचे असतील, तर विदर्भात देखील विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस होईल असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. याच दरम्यान भारतीय हवामान खात्याने आज विदर्भाला पावसाचा येलो अलर्ट जारी केला आहे. चंद्रपूर, गडचिरोली आणि गोंदिया या जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. मुंबईसह उपनगरात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज आहे. अधूनमधून 40 ते 50 किमी ताशी वेगाने वारे वाहू शकतात. त्यामुळे नागरिकांनी काळजी घ्यावी असं आवाहन देखील करण्यात आलं आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.